Anxiety म्हणजे नेमके काय? Anxiety म्हणजे मेंदू सतत सतत धोक्याची जाणीव करून देत राहतो. शरीर कायम फाईट ऑर फ्लाईट मोड, घाबरणे किंवा शांत मनात राहतो. काही काळासाठी सामान्य, पण रोजच्या आयुष्यावर परिणाम झाला तर हा आजार असू शकतो. म्हणजे काही वेळ झालं तर ठीक आहे, it's okay, पण नेहमी रोज नेहमी नेहमी होणे हे एक चिंताजनक होऊ शकतो आणि हा आमच्या सायकॅट्री भाषेमध्ये मोठा आजार ठरू शकतो. ओके. अस्तव्य अस्तव्यस्त राहणे, हृदयाची धडधड होणे, हात पायाला घाम येणे, झोप न लागणे, सातत्याने विचार येणे, चिडचिड होणे, थकवा व लक्ष न लागणे हे झाले Anxiety चे सामान्य. आता प्रश्न पडतो, मग याचा इलाज काय? तर आपण Anxiety वर होमिओपॅथी कशी काम करते? मी नेहमी सांगितलेलं आहे, होमिओपॅथी ही मूळ कारणावर उपचार करते, त्यामुळे Anxiety सारख्या आजारावर ही प्रभावी ठरते. मन मेंदूचा नैसर्गिक समतोल ही जी बॅलन्स करते ती आहे होमिओपॅथी. प्रत्येक रुग्णाचा वैयक्तिक औषधाची निवड, त्याची पर्सनॅलिटी समजून घेणे, त्याच्या सवयी कशा आहेत, त्याची सवय व व त्याची औषध घेण्याची पद्धत पेशंटला मूळ प्रकारे चांगल्या पद्धतीने समजून घेणे, त्यासोबतच पेशंटचा रुग्णाचा आत्मविश्वास वाढतो, हे सर्वात महत्त्वाचं. आणि दीर्घकाळ हे परिणाम टिकतात, शॉर्ट टर्म मेडिसिन्स नाहीत, त्यानंतर कोणतेही दुष्परिणाम नाही. हा सगळ्यात मोठा बेनिफिट तो आहे होमिओपॅथीचा. ओके. आता मी माझ्या रुग्णांसाठी एक महत्त्वाचा संदेश देणार आहे. मित्रांनो, Anxiety म्हणजे कमजोरी नाही, हा उपचार योग्य मानसिक आजार आहे. योग्य वेळी उपचार घेतले तर पूर्णपणे नियंत्रण शक्य आहे, त्यामुळे घाबरायचं बिलकुल नाही. मित्रांनो, शेवटी मी हेच सांगेल, होप प्लस ट्रस्ट हीच जीवनामध्ये महत्त्वाची गुरुकिल्ली आहे. घबराटपणा, बेचैनी आणि तणाव यावर शांत, सुरक्षित आणि नैसर्गिक उपाय आहे आणि तो म्हणजे आपली होमिओपॅथी. मी doctor Shelke inner harmony चॅनलमध्ये सर्वांचं धन्यवाद देतो आणि कुठल्याही पेशंटला मन व शारीरिक समतोल साधायचा असेल तर ते मला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे eight double six eight six eight nine two eight four. धन्यवाद.